जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल असा परिपूर्ण अभ्यासक्रम आम्ही घेऊन येत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह लेक्चर घेतले जातील. परीक्षेच्या आधी सराव संच सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. त्याचबरोबर रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू मध्ये फेसबुक आणि युट्यूबवरती पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना ज्या सराव टेस्ट सोडवतील पैकीची पैकी गुण मिळेपर्यंत त्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याच्या लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. पहा, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, पीडीएफ तुमच्यासाठी उपलब्ध असतील, त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही अभ्यास करू शकता. त्याचबरोबर त्याच्या प्रिंट काढून तुम्ही अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. पहा, या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तासिकेच्या लिंक, टेस्टच्या लिंक, पीडीएफच्या लिंक उपलब्ध होतील. त्याचबरोबर युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्या मित्रांसोबत, इतर विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचे फायदे सांगतो. तुम्ही व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होऊ शकतात. टेलिग्राम चॅनल आहे त्यावरील मेसेज कायमस्वरूपी बंद चालू राहतात. त्यामुळे कायमस्वरूपी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची ही लिंक तुम्हाला युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मिठू इमोजी टाकू नको. मिठू, तुझं लय वेळा झालाय बरं का. तास करायला आला का मजाक करायला आला इथं ऑनलाईन? आसावरी मिठाला समजून सांग, इमोजी टाकू नको, नाही तर तास करू नको. चला विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजार ते पाच हजारापर्यंत विक्री करणारे क्लासेस आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत विक्री करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु आम्ही आमच्या शाळेच्या युट्यूब यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून या सर्व गोष्टी आपणास अगदी फ्री फ्री देत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. पहा, आपण नवोदयच्या अभ्यासासाठी बाजारातून कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे, त्यातून आपण अभ्यास करतो. विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयाचा अभ्यास करताना आपण त्या प्रकाशनाच्या पुस्तकामध्ये पन्नास ते साठ उतारे आपल्याला अभ्यासाला मिळतात, परंतु तेवढेच उतारे आपल्याला परीक्षेत पैकीची पैकी गुण घेण्यासाठी परिपूर्ण नाहीत. तर आम्ही आपणास देत आहोत दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपातील उतारे, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, ज्या सोडून तुम्ही पैकीची पैकी गुण घेणार आहात. भाषा विषयासाठी शंभर प्लस लाईव्ह तासिका घेणार आहोत. पहा, आपली आज पंच्याहत्तर शहात्तरावी लाईव्ह तासिका आहे, अजून आपल्या पंचवीस लाईव्ह तासिका होतील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला दोनशे प्लस मिळणार आहेत, ते युट्यूबवरती फेसबुकवरती उपलब्ध असतील. त्याचा चौथी आणि पाचवी शिकणाऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. चला, मी सोमीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकशे एकोणपन्नास मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावरील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकशे एकोणपन्नास मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, अगदी खात्रीशीर. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ज्या सराव टेस्ट आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप आणि युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये वेळोवेळी देत चाललो आहे. जसं जशा लिंक तयार होतील तशा तशा तुम्हाला त्या लिंक पाठवतोय, त्या लिंक तुम्ही वारंवार सोडवा. जोपर्यंत आपल्या पैकीची पैकी गुण त्या टेस्टमध्ये मिळत नाही तोपर्यंत त्या टेस्ट सोडवा. टेस्ट सोडवायला जास्त वेळ लागत नाही, तुमचा सराव होणं खूप गरजेचं. चला, तुमच्यासाठी उतारा क्रमांक एकशे एकोणपन्नास स्क्रीनवरती. विद्यार्थी मित्रांनो, उतारा काळजीपूर्वक वाचा आणि या उतार्यातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण चॅट बॉक्समध्ये टाईप करणार आहोत. उतारा वाचण्यासाठी तुम्हाला एक मिनिटाचा अवधी.
अभिनंदन सार्थक, अभिनंदन कृष्णा, अभिनंदन वैष्णवी. चला, तुमचं वाचून झालंय, खूप छान. कमीत कमी वेळेमध्ये वाचण्याचा तुमचा सराव अगदी उत्तम. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आपल्या मित्रांना फोन करत जा. लाईव्ह तासिका सुरू झाल्यानंतर त्यांना जॉईन करायला सांगत जा. ओम सोनवणे अभिनंदन. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं वाचून झालंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. मी उतारा वाचतो. अभिनंदन प्रशांत. चला, मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतारावरील प्रश्न समजतील तुम्हाला. महेश सानप, आसावरी सानप वाचले म्हणतात. आता बघू त्यांच्या प्रश्नाचे उत्तर बरोबर येतात का. इमोजी टाकण्यात सगळ्यात पुढं. इमोजी तासामध्ये टाकायच्या नाहीत, लोकांना डिस्टर्ब करायचं नाही. मुलं इथं अभ्यास करायसाठी ऑनलाईन येतात, गेम खेळायसाठी, मजाक करायसाठी नाही. आई वडिलांनी टॅब आपल्याला गेम खेळण्यासाठी घेतलेले नाहीत, अभ्यासासाठी घेतले. त्याच्यामध्ये सर्व अभ्यास आहे. उद्याच्याला पाहतो मी कुणी किती अभ्यास केलाय टॅबमध्ये. अक्षता सानप अभिनंदन. चला, उतारा क्रमांक एकशे एकोणपन्नास. यामध्ये आपल्याला प्राण्यांचे अन्न साठवण्याची पद्धत, जगण्याची पद्धत, उठण्याची झोपण्याची वेळी याबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. पहा, प्रत्येक प्राण्याला अन्न, पाणी, हवा व विश्रांती याची गरज असतेच. बहुतेक सर्व प्राणी विश्रांती घेऊन सायंकाळी जागे होतात. जागे झाल्यानंतर अन्न आणि पाण्यासाठी बाहेर पडतात. पक्षी व काही प्राणी अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असतात. असे पक्षी आणि प्राणी सहजपणे अन्न मिळवू शकतात. पावनो पाणवठ्यावर जाऊन पाणी पितात. मात्र वाघ आणि सिंह यासारखे प्राण्यांना शिकार शोधून पोट भरण्यासाठी धावपळ करावी लागते. शिकार मिळाली नाही तोपर्यंत उपाशीच राहावे लागते. अन्न मिळाल्यानंतर बहुतेक प्राणी पुन्हा विश्रांती घेतात किंवा इकडे तिकडे करतात. माणूस अन्नाचा साठा करतो, पण बहुतेक प्राणी भूक लागली तेव्हाच अन्नाच्या शोधात बाहेर पडतात. एकदा पोट भरल्यानंतर पुन्हा भूक लागेपर्यंत अन्नाची बातच नाही बात नाही.
सर्व प्राणी संध्याकाळच्या वेळी पाणी पितात व विश्रांतीच्या जागी जातात. पहा, जे प्राणी असतील ते त्यांना काय अन्न साठवत नाहीत, ते काय करतात, रोजची रोज लागेल एवढंच अन्न गोळा करतात, खातात आणि परत दुसऱ्या दिवशी परत अन्नाच्या शोधात जातात. माणूस हाच एक प्राणी असा आहे की तो अन्नाचा साठा करतो. हा माणूस असल, मधमाशी असल, मुंग्या असतील, असे काही प्राणी आहेत की वर्षभरासाठी ते स्वतःच्या घरामध्ये अन्नाचा साठा करतात. मधमाशा पण मधाचं पोळं बनवून वर्षभरासाठी अन्नाचा साठा करतात. माणूस पण घरामध्ये धान्याची थापी लावतो आणि अन्नाचा साठा वर्षभरासाठी करतो. पण बरेचसे प्राणी आणि पक्षी रोजचे रोज अन्नाच्या शोधात घराच्या बाहेर पडतात. काही प्राणी फक्त मांसाहार करतात, त्याच्यामुळे त्यांना शिकार केल्याशिवाय पोट भरत नाही. कधी शिकार मिळाली नाही तर त्यांना उपाशी राहावं लागतं. पण जे प्राणी पक्षी शाकाहारी आहेत, वनस्पतीवर अवलंबून असतात, त्यांना रोजचे रोज अन्न मिळतं. आणि पाणवठा म्हणजे काय? पाणी पिण्याची जागा, प्राण्यांची पक्ष्यांची पाणी पिण्याची जागा म्हणजे पाणवठा. अशा प्रकारे या उतार्यामध्ये प्राण्यांचं पक्ष्यांचं वर्णन आलेलं आहे. हा माणूस हा पण एक प्राणीच आहे, आपणही एक प्राणीच आहोत विद्यार्थी मित्रांनो. चला, सार्थक सानप अभिनंदन, वाचून झाले तुझं. ऐश्वर्या खटके अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, जागे झाल्यानंतर कशासाठी बाहेर पडतात? जागे झाल्यानंतर कशासाठी बाहेर पडतात? इथे एक शब्द राहिलाय पहा, प्राणी. प्राणी शब्द पाहिजे होता. एक मिनिट मी पाहतो शब्द. पहा, प्राणी जागे झाल्यानंतर कशाच्या शोधात बाहेर पडतात? प्राणी जागे झाल्यानंतर कशाच्या शोधात बाहेर पडतात? पर्याय ए आरामासाठी, पर्याय बी शिकारीसाठी, पर्याय सी कामासाठी, पर्याय डी अन्न आणि पाण्यासाठी. पहा, योग्य उत्तर कृष्णा खाडे डी उत्तर, ऐश्वर्या खटके डी उत्तर, महेश सानप आसावरी सानप डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, सार्थक सानप डी उत्तर, सार्थक खटके डी उत्तर. चला, सर्वांचंच डी उत्तर येतंय. ओळ क्रमांक साधा, ओळ क्रमांक सांगा जेणेकरून बाकीच्यांनाही त्याची मदत होईल आणि तुमची अभ्यास करण्याची पद्धत रूढ होत जाईल. वैष्णवी सोनवणे, प्रशांत सोनवणे, प्रशांत सानप, ओम सोनवणे यांनी सांगितलंय पहा दुसऱ्या ओळीमध्ये वैष्णवी डी उत्तर, प्रशांत डी उत्तर, ओम डी उत्तर. चला अभिनंदन, सर्वांचंच उत्तर बरोबर. दुसरी ओळ वाचू आपण. जागे झाल्यानंतर अन्न आणि पाण्यासाठी बाहेर पडतात. पहा, प्राणी जागे झाल्यानंतर अन्न आणि पाण्यासाठी बाहेर पडतात. खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचंच उत्तर बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. खूप छान. सार्थक खटके सेकंड लाईन म्हणतो, अभिनंदन सार्थक. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा, अन्नाचा साठा करतो कोण करतो? पहा, अन्नाचा साठा करतो आपल्या या उतार्यामधीलच पाहिजे, नाहीतर मी तुम्हाला आधी मधमाशी सांगितलं म्हणून मधमाशी सांगता तुम्ही. पर्याय ए माणूस, पर्याय बी पक्षी, पर्याय सी प्राणी, पर्याय डी सर्वच. म्हणजे ए बी सी तिन्ही पर्याय बरोबर आहेत, तिन्ही साठवण करतात. पर्याय डी जर योग्य असेल तर वरचे तिन्ही पर्याय बरोबर असायला हवे. पहा, अन्नाचा साठा कोण करतो? याच्यामध्ये प्राणी जर म्हणलं तर सर्वच प्राण्यांनी साठा करायला पाहिजे, पक्षी जर म्हणलं तर सर्वच पक्ष्यांनी साठा करायला पाहिजे, आणि माणूस जर म्हणलं तर सर्वच माणसांनी साठा करायला पाहिजे. आणि जर आपण डी पर्याय म्हणलं तर वरच्या तिन्हींनीही साठा करायला पाहिजे. पहा, अशा प्रश्नाच्या वेळेस आपल्याला सर्व पर्याय वाचणं गरजेचं, प्रत्येक प्रश्नाचे सर्व पर्याय वाचत चला विद्यार्थी मित्रांनो. चला सार्थक कटके सेकंड लाईन. चला वैष्णवी ए उत्तर, वैष्णवी मध्ये तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर. पक्षी व काही प्राणी अन्नसाठ्यासाठी वनस्पतीवर अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असतात. पहा, हे उत्तर नाहीये, तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर नाही. पहा, चला पहा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर वैश ओम सोनवणे डी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, सार्थक कटके ए उत्तर, कृष्णा सडे ए उत्तर, महेश सानप आसावरी सानप ए उत्तर. ओम म्हणतोय खालून डाऊन थर्ड लाईन, अभिनंदन ओम. वैष्णवी खालून तिसरी ओळ म्हणते, अभिनंदन वैष्णवी. अक्षता सानप ए उत्तर, प्रशांत सानप खालून तिसरी ओळ. खूप छान विद्यार्थी मित्रांनो, मी वरून तिसरी ओळ पाहण्याचा प्रयत्न केला, खालून तिसरी ओळ पहा. माणूस अन्नाचा साठा करतो, अगदी छोट्या छोट्या ह्याच्यात उत्तर, टिंब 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 अन्नाचा साठा करतो, ए उत्तर अगदी बरोबर. सी आणि डी उत्तर दिलेल्या सर्वांचं चुकलंय. दुसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर दिलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन, सी आणि डी उत्तर चुकीचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी तिसरा प्रश्न. प्रश्न तिसरा, पक्षी व काही प्राणी अन्नसाठा टिंब अन्नासाठी टिंबटिंबवर अवलंबून असतात. वाक्य जशास तसं उतार्यामध्ये सापडणार आहे. पहा प्रश्न तिसरा, पक्षी व काही प्राणी अन्नासाठी टिंबटिंबवर अवलंबून असतात.
पर्याय ए पाण्यावर, पर्याय बी हवेवर, पर्याय सी वनस्पतीवर आणि पर्याय डी सर्वच. पहा, पक्षी व प्राणी टिंबटिंब साठी वनस्पती प्राणी अन्नासाठी टिंबटिंबवर अवलंबून असतात. कुणावर अवलंबून असतात? प्रश्न तिसरा, पर्याय ए पाण्यावर, पर्याय बी हवेवर, पर्याय सी वनस्पतीवर, पर्याय डी सर्वच. चला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर वैष्णवी सोनवणे सी, प्रशांत सानप सी. वैष्णवी म्हणते वरून तिसऱ्या ओळीमध्ये काय पक्षी व काही प्राणी अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असतात. अभिनंदन वैष्णवी, खूप छान ओळ शोधलीस. प्रशांत ओम ओळ क्रमांक सांगतोय, तुमचं तिघांचंही अभिनंदन. कृष्णा खाडे सी उत्तर, सार्थक खटके सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर, महेश सानप आसावरी सानप सी उत्तर. चला जे जे विद्यार्थी तासिकेला लाईव्ह आहेत त्यांनी उत्तर टाका. जे विद्यार्थी आपल्या तासिकेला लाईव्ह नाहीत त्यांना फोन करून जॉईन करायला सांगा. चला खूप छान विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तिसरा, पक्षी व काही प्राणी अन्नासाठी वनस्पतीवर अवलंबून असतात. सी उत्तर बरोबर. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. अगदी योग्य उत्तर सी उत्तर. चला तुमच्यासाठी प्रश्न चौथा, आराम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आराम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आपल्याला या प्रश्नासाठी उतार्यात शोधायचं नाही, असा व्याकरणावरचा प्रश्न. आपल्याला व्याकरणाचा अभ्यास करून या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. पर्याय ए विश्रांती, पर्याय बी धावपळ, पर्याय सी गडबड आणि पर्याय डी यापैकी नाही. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा, आराम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए विश्रांती, पर्याय बी धावपळ, पर्याय सी गडबड, पर्याय डी यापैकी नाही. वैष्णवी सोनवणे ए उत्तर, ओम सोनवणे ए उत्तर, अक्षता सानप सी उत्तर गडबड, प्रशांत सानप ए उत्तर, प्रशांत प्रश्न क्रमांक टाकला नाही, कृष्णा खाडे ए उत्तर, ऐश्वर्या खटके ए उत्तर, सार्थक खटके ए उत्तर. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचंच उत्तर बरोबर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. प्रश्न चौथा, आराम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. पर्याय ए ए उत्तर विश्रांती. ए उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर उत्तर. अशा प्रश्नाच्या वेळेस आपण व्याकरणाचा प्रश्न आल्यानंतर उतार्यामध्ये शोधाशोध करायची नाही, उत्तरातील पर्यायातील उत्तर वाचायचे आणि त्याच्या योग्य उत्तराला खूण करायची. विद्यार्थी मित्रांनो, चला तुमच्यासाठी प्रश्न पाचवा, उदर या शब्दाचा उतार्यात आलेला समानार्थी शब्द. पहा, उदर याचा उतार्यात आलेला पाहायचा आहे म्हटल्यानंतर उतार्यात आपल्याला त्याचा शब्द शोधावा लागेल. उदर म्हणजे काय? तर उदर म्हणजे दूध. पर्याय ए दूध, पर्याय बी ताक, पर्याय सी पोट आणि पर्याय डी पाणी. चला योग्य उत्तर वैष्णवी सोनवणे, प्रशांत सानप, ओम सोनवणे, कृष्णा खाडे, अक्षता सानप, अक्षता सानपचं हे उत्तर येतंय, दूध उदर म्हणजे दूध नाही. अक्षता समानार्थी शब्द चुकलाय तुझा. ऐश्वर्या खटके सी उत्तर. खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, अगदी योग्य उत्तर उदर म्हणजे पहा आपण म्हणतो गणपतीच्या उदरामध्ये भरपूर मोदक बसतात, म्हणजे गणपतीच्या कशामध्ये, पोटामध्ये. उदर म्हणजे पोट. ओम म्हणतोय उदर हा श पोट हा शब्द पाचव्या लाईन मध्ये आहे. पहा, सिंह यासारखे प्राणी शिकार साधून पोट भरण्यासाठी धावपळ करावी लागते. पोट, पोट म्हणजेच उदर. अभिनंदन ओम, ओळ क्रमांक शोधली, तो शब्दही शोधला. खूप छान. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक एकशे एकोणपन्नास चे पाचही प्रश्न पाहिले आहेत. एका प्रश्नाचं उत्तर काही जणांचं चुकलं होतं, बऱ्याच जणांचं बरोबर आलं होतं. पाच पैकी पाच घेणारे भरपूर विद्यार्थी. तुमचा जसा जसा सराव होईल तसा तसा तुमचा जास्त अभ्यास होणार आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. चला, अक्षता सानप सी उत्तर, वैष्णवी म्हणते पाच पैकी पाच बरोबर आले, अभिनंदन. प्रशांत पाच पैकी पाच, अभिनंदन. चला, ज्यांचे ज्यांचे पाच पैकी पाच आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचे चार बरोबर आले त्यांचंही अभिनंदन. एक प्रश्न चुकला, पुढच्या वेळेस तो चुकणार नाही याची काळजी घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अद्यापही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर डिस्क्रिप्शनच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथे जॉईन व्हा. तिथे लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून सॉरी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील.